जेजुरी देवस्थानचा मोठा निर्णय, पाश्चिमात्य कपड्यांना मंदिरात बंदी, भाविकांसाठी वस्त्रसंहिता लागू. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येणाऱ्या भाविकांसाठी आजपासून वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतलेला आहे आणि विशेष म्हणजे ट्रस्टकडून त्यासाठीची नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे. यापुढे मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणे आवश्यक असेल. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल असा निर्णय श्री मार्तंडदेव संस्थान जेजुरीच्या विश्वस्त मंडळाच्या वतीनं घेण्यात आला आहे आणि यामुळे पाश्चिमात्य म्हणजेच वेस्टर्न कपडे परिधान करून भाविकांना जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेता येणार नाही. दरम्यान जेजुरी देवस्थानचा हा नियम केवळ जेजुरीतील खंडोबा देवस्थानसाठी लागू असणार आहे. महिला आणि पुरुष भाविकांना मंदिरात कमी कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही असं देवस्थान ट्रस्टकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडा, शॉर्ट स्कर्ट तसेच तत्सम कपडे घालून देवदर्शनास गडावर येण्यास मज्जाव केला जाणार आहे. गुडघ्याच्या वर असणारे किंवा आखूड कमी कपडे ट्रस्टला अपेक्षित नाही, त्यामुळे असे कपडे न घालण्याचं नम्र आवाहन सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीनं भाविकांना करण्यात येत आहे. महिला आणि पुरुष दोघांसाठी हे नियम सारखेच असणार आहेत. दरम्यान दर्शनासाठी येताना भाविकांनी कोणत्याही प्रकारची भारतीय पारंपरिक वेशभूषा केलेली चालणार आहे असंही मंदिर ट्रस्टने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जेजुरीला देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी आजपासून हे नियम पाळायचे आहेत. Bureau report, S B N Marathi, Jejuri.